ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे सत्तावीस जानेवारीच्या भागात इथे आता पाहणार आहोत की प्रियाचा इथे स्वयंपाक बनवणं सुरू असतं, म्हणजे लंचची तयारी इथे करत असते. आता इथे कल्पना देखील इथे समोर बसलेलीच असते आणि तिच्या सर्व काही या गोष्टी पाहत असते आणि तिला खरं तर इथे फार बोर होत असतं. आता तितक्यातच वरनं इथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. अर्जुन आता इशाऱ्यानेच कल्पनाला विचारतो की जर झालं नाही वाटतं आणखी, तर ती म्हणते नाही झालं. तितक्या लगेच सायली इथे म्हणते की प्रिया तुला आठवतं का की अस्मिताताईला आणि पूर्णा आजीला वेळेवर जेवण लागतं, नाहीतर कालची चूक सुधारायला जाशील आणि आणखी आज एक नवीन चूक करशील.
हे विसरू नको.
तेव्हा मात्र प्रिया इथे म्हणते की तू मला हे शिकवू नको. तेव्हा लगे परत शांत होते की मी आता सोजपणाचं जे काही रूप धारण केलंय ते विसरत तर नाही ना. परत ती म्हणते हा होतंयच की, टेन्शन घेऊ नकोस, होतंय तोपर्यंत. तेव्हा लगेच कल्पना इथे म्हणते तुम्ही दोघं कुठे बाहेर चाललात का? तेव्हा लगेच हे दोघं म्हणतात हो हो आम्ही बाहेरून येतो जरा, तर मग तोपर्यंत या तुम्ही, म्हणजे तन्वीच्या हातचं गरम गरम जेवायला तुम्हाला मिळेल.
ते अर्जुन मुंडा
मग टोंगणा मारतो की आता तर मी नाही येणार, मला ऑफिसमध्ये भरपूर कामं आहेत, मी डायरेक्ट संध्याकाळी येणार. तन्वी तोपर्यंत तरी तुझं जेवण वगैरे तयार होईल ना, लंच नाही मिळाला पण डिनर तरी आमच्यासाठी बनवशील ना, तोपर्यंत होईल ना तुझं सर्व काही. ती आता इशाऱ्यानेच मान हलवत असते हो म्हणून. आता तितक्यात इथं सायली आणि अर्जुन तरी इथून निघून जात असतात. आता इथे प्रियाला खरं तर विचार येतो की अर्जुन खरं बोलत असेल की ऑफिसमध्ये त्याला काम आहे, मात्र त्याच्यासोबत सायली का चालली असेल, ह्यांना कोणता नवीन शोध तर नाही लागला, त्यांना नवीन गोष्ट तर नाही ना कळली, त्यामुळेच हे नागोबा मला फोन करत असेल का, आणि मेहपत्नी तोंड तर नसेल ना उघडलं, हे विचार येताच डोक्यात ती परत तिचा स्वयंपाक करते हे खरं भानावर येते आणि कल्पना देखील तिच्याकडे पाहत असते, त्यामुळे इथं तिला काही करता येत नसतं. आता दुसऱ्या बाजूला इकडे मेहपतच्या घरासमोर पोलीस देखील आणि सायली आणि अर्जुन देखील आलेले असतात.
पोलीस
अर्जुन इथे म्हणत असतो की मेहपत तर जेलमध्ये आहे, मग सुमन काकूचा मोबाईल इथे कसं काय ट्रेस झाला, इथे कसं काय सुमन काकूचा मोबाईल कोण घेऊन आलं. तेव्हा लगेच सायली म्हणत असते की नागराज काका तर नसतील ना मोबाईल इथे घेऊन आले.
इथे सायली
तेव्हा लगेच सावंत म्हणतात की नाही, त्यांचा मोबाईलचं लोकेशन तर घरीच दाखवत आहे. इथं सर्वच गोष्टीचा इथे सर्वजण विचार करत असतात. ते म्हणत असतो की जाऊ दे आता ठीक आहे, त्यांचा मोबाईल तर इथं कोण आणला हे कळणार नाही, मात्र आता मेहपतच्या घराची तपासणी केल्यानंतर तिथे काय हे देखील आपण पाहूच.
मिळत
तेव्हा सावंत देखील म्हणतात की हो मी पोलिसांना सांगून आता आसपास पण इथे चेक करायचा प्रयत्न करू. तितक्यातच आता हे बोलणं सुरू असताना इथं चेतन आलेला असतो. चेतन घेऊन आलेला असतो तो म्हणजे परमिशन लेटर. आता तो गाडीवरून उतरून येतो समोर आणि सावंतच्या हातात एक आणि अर्जुनच्या हातात एक लेटर देतो आणि म्हणतो आता ऑफिशियली आपल्याला मेहपतच्या घरात शिरता येईल. आता सावंत सर लगेच इथे म्हणत असतात की मी घराचं सील उघडतो आणि ते खरं तर इथनं सील उघडण्यासाठी तिथून निघून गेलेले असतात. आता इथे सायली म्हणत असते की तुमचं काम होतं ना काहीतरी, तुम्ही तिकडे गेला दोघं तरी चालेल, मी इथे आहे आणि इथे जर काही झालंच तर मी आणि काही अपडेट असेल तर मी सांगतेच की तुम्हाला. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, तुला मेहपतच्या घरात मी पाठवू एकटीला. तेव्हा सायली इथे म्हणते अहो माझ्यासोबत पोलीस वगैरे आहेत, मला काय होणार आहे त्यांच्या घरात. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो हां अजिबात एकटीला तुला पाठवणार नाही, मागच्या वेळेस सुमन काकूंना शोधायला तू गेलीस तेव्हा मात्र माझी वाट लागली होती इकडं, तुला काही झालेलं मला अजिबात जमणार नाही बघ सायली, तुला काही झालं तर माझा जीव जाईन बघ.
मी एक
आता ह्यांचं बोलणं इथं सुरू असतं. चैतन्य म्हणतो मी इथं आहे बरं का.
तुमचं चालू द्या, मी जातो आपलं तिकडं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, काय चैतन्य, हिला सांग बरं समजावून. तेव्हा चैतन्य म्हणतो, सायली वहिनी काय असतं ना ते खरं तर परमिशन लेटर अर्जुनच्या नावावर आहे, त्यामुळे अर्जुन इथं असणं फार गरजेचं आहे. सायली म्हणते, हो असं असतं का मग ते? तेव्हा लगेच चैतन्य म्हणते, हो हो असंच असतं, पण आमच्या वकील साहेबांना त्यांच्या बायकोशिवाय काही सुचतच नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, आता बस कर तू, चला आता चला, काम आहे आपल्याला. असं म्हणून खरं तर ते मेहपतच्या घरात आता गेलेले असतात. आता दुसऱ्या बाजूला इकडे इकडे इथे साक्षीला खरं खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते की मला अन्याची अशी अवस्था बघवत नाही, काय करणार मी तरी, काय करून काय नको हे असं झालंय मला. आता त्यांना मला बाहेर काढावंच लागेल, पण मात्र त्यांची केस लढणार तरी कोण? ती दामिनी देशमुख त्यांची केस घेणार नाही आणि मी तिथे जाऊ शकत नाही, कारण की माझा चेहरा मी दुकान लोकांना दाखवू शकत नाही. असा कोणीतरी वकील, हुशार वकील मला शोधायला हवं आणि तो शोधू तरी कुठून, मी मदत तरी कुणाची घेऊ असा विचार तिच्या डोक्यात होतो. तेव्हा मात्र ती लगेच म्हणते, मी प्रियाची मदत घेऊ का? तिला फोन करणारच असते. तितक्यात आठवत असते की मेहपतने तिला सांगितलं होतं की त्या नाग्यावर आणि प्रियावर तर अजिबातच विश्वास ठेवू नको. ती म्हणते, नाही नाही, हिच्यावर विश्वास नाही ठेवू शकत मी आता. नेमकं मी मदत तरी कुणाची घेऊ असा प्रश्न इथं तिला पडलेला असतो. दुसऱ्या बाजूला इकडं मेहपतच्या घरात सर्वजण इथे आलेले असतो आणि सर्वजण इथे त्यांची शोधाशोध सुरू असते. त्या फाईल शोधत असतात, पण तिथे मात्र त्यांना काही सापडत नाही. तितक्यातच आता सायलीला हे तीन ड्रावर दिसतात. तिन्ही देखील इथे सारखे ड्रावर असतात, मात्र ते आता वरचा ड्रावर खोलत असतो आणि खालचे दोन मात्र तिला अजिबातच खोलत नसतात. ती खूप प्रयत्न करते, मात्र तिला ते ड्रावर खोलता खोलत नसतात. तितक्यातच ती आता संशय आल्यामुळं ती अर्जुनला आवाज देते. अर्जुनला म्हणते की तिन्ही ड्रावर सेमच, मात्र वरचा खोलतो आणि खालचा खोलत नाही, म्हणजे ह्याच्यातच नेमकं काहीतरी मेहपतनी लपून ठेवलेलं आहे. लगे आता सावंत त्या पोलिसांना सांगतात की हे ड्रावर खोला आणि बघा त्यात काय आहे. तर आता ते ड्रावर तिथला खोलतात आणि हात घालून आतमध्ये शोधाशोध करत असतात. तितक्यातच त्यांना एक सुटकेस भेटते. आता सुटकेस ती बाहेर काढतात आणि अर्जुनकडे देतात. अर्जुन ती सुटकेस खोलतो आणि त्यात बऱ्याच साऱ्या फाईल असतात. आता वरचीच फाईल तो हातात घेतो. तेव्हा इथं चैतन्य म्हणतो, म्हणजे मेहपतनी ते सर्व काळ्या कामाचे महत्त्वाचे फाईल, महत्त्वाचे कागदपत्र यात ठेवले तर लपून. तेव्हा लगेच त्या फाईलवर वरती नाव असतं सिटी हॉस्पिटल. हे बघताच अर्जुन म्हणतो, सिटी हॉस्पिटल? आता सायली इथे म्हणत असते की सिटी हॉस्पिटल तर तेच आहे जिथे प्रतिमा आत्याचे खोटा मृतदेह आला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा अगदी करेक्ट आहे. असं म्हणून करत त्या फाईलमधले सर्वच पेपर आता तो शोधत असतो. तिथं वरती बघतो तर तारीख देखील तीच असते. तो म्हणतो तारीख देखील तीच आहे, म्हणजे त्या दिवसाचे सर्व डॉक्युमेंट याच्यातच असावे असं म्हणून खरं तो फाईल शोधत असतो. शेवटच्या पेजवर मात्र त्याला एक असतं पेमेंट टू एन के.
त्या कागदावर लिहिलेलं.
आता तो विचार करतो एन के म्हणजे काय. आता सर्वजण विचार करत असतात तिथे. आता सायली इथे म्हणते एन के म्हणजे नागराज किल्लेदार असू शकतं ना, असा खरं तर प्रश्न आता इथे सायलीने केलेला असतो. आता सर्वच इथे विचारात पडलेले असतात की खरंच नागराज किल्लेदारच असू शकतो का. आता हे सर्व असं म्हणून आता बाहेर आलेले असतात. ते म्हणत असतात की हे नाव खूप महत्त्वाचं आहे, आणि आपल्याला ह्याचा शोध लावायलाच हवं. आता ते म्हणत असतात की आजचा टाईम तर संपलेला आहे. तेव्हा सावंत इथे म्हणतात की मी आणखी कोर्टाकडनं परमिशन काढतो आणि वेळ वाढवून घेतो. तेव्हा मात्र सर्वजण परत आता सगळी शोधाशोध करण्यासाठी तयार होतात.
आता दुसऱ्या बाजूला इकडे प्रतिमाने खरं सुमनला खाली आणलेलं असतं आणि तिला डायनिंग टेबलवर वगैरे बसून म्हणत असते की अगं तू बस इथे, मी तुझ्यासाठी अशी साधी अशी बटाट्याची भाजी केली जशी तुला आवडते तशी. तेव्हा लगेच सुमन इथे म्हणत असते की वहिनी मी केले असतं ना, राहून द्यायचं ना तुम्ही. तेव्हा प्रतिमा इथे म्हणते अगं तू एवढ्या वर्षे सर्व काही सांभाळस ना, मी कुठे होते इथे, आता मला सर्व काही करू दे, तू बरी हो गं, तू सगळं मागचं विसरून जा. आता तितक्यातच तिला आता सुमनला खरं तर नागराज बाहेर दिसतो. नागराज दिसल्याबरोबर खरं ती म्हणते आता मला ॲक्टिंग करायलाच पाहिजे.
ती आता
आता सुरू करते तिची ॲक्टिंग. आता ती लगेच म्हणते प्रतिमाचा हात धरते हातात, तू कशाला इथे आलीस, तू जा इथून बरं, तू जा इथून, आता अजिबात इथं यायचं नाहीस, तू इथं जा. आणि परत तिला पकडते आणि म्हणते की तू इथं कुठं चाललीस, तू इथे बस, तू मी तुला बांधून ठेवणार आहे, तुला खायला प्यायला देणार नाहीये, मी आता मरणार आहे, मी आता मरणार आहे. तितक्यातच आता रविराज येतात. रविराज म्हणतात काय झालं, तुला काही होणार नाही, तू सुरक्षित आहेस इथं, काही होणार नाही. तितक्यात आता इथे नागराज पण येतो. नागराज म्हणतो सुमन अशी काय करतेस, शांत हो, मी आलोय, मी आलोय, शांत हो. आता इथे खरं तर तिला समजावून प्रतिमा आता तिला वरती घेऊन जात असते. तिचा सर्व काही हो ड्रामा नागराजसाठी असतो, कारण की नागराजला हे सर्व काही खरं वाटावं. मात्र इथं इथं प्रतिमाला आणि रविराजला खरं ह्या सर्व गोष्टी खऱ्या वाटत असतात, त्यांना या गोष्टीचं काही. आता दुसऱ्या बाजूला इकडे सचिन विचार करत असतो. तो म्हणत असतो की मला काही करून सुभेदारांच्या घरात शिरलंच पाहिजे, एवढ्या श्रीमंत घराण्याची मुलगी माझी बायको आहे तर त्याचा फायदा मला काहीतरी झालाच पाहिजे ना. तितक्यात आता इथे साक्षी आलेले. साक्षी म्हणते काय झालं सचिन, काही टेन्शन आहे का? तेव्हा लगेच आता सचिन इथे म्हणतो हो ना गं, टेन्शन वगैरे काही नाही आहे, पण मात्र आपण इतक्या दिवसातून भेटलो पण आपल्याविषयी काहीच बोललो नाही, आपल्या रिलेशनशिपविषयी काहीच बोललो नाही आपण. आता ती म्हणते काय बोलायचं,
त्यात काय विचार करण्यासारखं आहे, आपण लग्न करणारच आहोत ना, करणार आहोत ना सचिन. आता सचिन इथे विचारात पडलेला असतो. त्याला विचार येतो की ती न्यूज आठवते त्याला, मेहपत शिकरेला अटक झालेली. आता तो इथे म्हणत असतो की करणार की नक्कीच करणार, पण मामांना येऊ दे, मामाकडे तुझा हात मागणार आहे, एकदम साध्या पद्धतीने छान असं मला लग्न करायचं आहे बघ.
मी
आता इथे साक्षी म्हणते त्यांची काय गरज आहे तुला, काहीच गरज नाही त्यांची, कधी येणार मामा? आता सचिन इथे विचारत असतो ते येणारच ना? तेव्हा लगेच साक्षी इथे विचारात पडते. ती म्हणते हा येतील येतील, ते खूप फिरतीवर असतात ना, आमची देखील कित्येक महिने भेट होत नाही बघ, आता येतीलच ते, कधी येतील माहीत नाही. तेव्हा सचिन म्हणतो आपल्या लग्नात कुणीतरी मोठं पाहिजेच ना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, I hope ते लवकर येतील आणि आपण लवकरात लवकर लग्न करूत. आता ह्या सर्व गोष्टी सचिन ऐकल्याबरोबर आता इथे साक्षीला मात्र फार टेन्शन आलेलं असतं. दुसऱ्या बाजूला इकडे मेहपत जेलमध्ये असतो आणि तो विचार करत असतो मी साक्षीला तर सांगितलं त्या नाग्यापासून आणि प्रियापासून लांब राहा, मात्र ते दोघं असे आहेत ना की माझ्या पोरीला
गाफील ठेवते आणि काय करतील भरवसा नाही. मला परत एकदा साक्षीला भेटायलाच हवं, पण कसं भेटणार याचा विचार तो इथे करत असतो.
आता तो बाहेर बघत असतो, तितक्यातच एक त्याला हवालदार असतो. हवालदारला बोलवतो, म्हणतो तू पनवेलचा आहे का रे? अरे जेलातल्या माणसाची दोस्ती केली ना त्याला देखील बरं वाटतं रे.
मात्र तो हवालदार इथे काही बोलत नसतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे मेहपतच्या घरातून खरं तर सायली, अर्जुन आणि चैतन्य आलेला असतो. आता अर्जुन म्हणत असतो की एन के नेमकं नागराज किल्लेदारच आहे का हे आपल्याला कन्फर्म केलं पाहिजे. आपण त्याआधी मात्र आपल्या सिनियरला ही सगळं काही झालंय ते कल्पना दिलीच पाहिजे त्याची. आता सायली म्हणते चला मग आपण त्यांनाच भेटूया. तेव्हा लगेच चैतन्य इथे म्हणतो की तुम्ही जा तिकडे, मी ऑफिसला जातो, सर्व तुमचं काम झालं की मला कॉल करा. तितक्यात
त्यांच्या सिनियरचा म्हणजेच रविराजचा कॉल आला असतो. अर्जुन म्हणतो मी तुलाच कॉल करणार होतो, तू घरी आहेस ना? मला तुझ्याकडे जरा काम आहे महत्त्वाचं. हा मी घरीच आहे, तू घरी ये, मात्र तुझ्याकडे एक मला काम आहे. तुला माहिती आहे ना ती माझी मैत्रीण डॉक्टर श्रद्धा, तिला मला असं वाटतंय की सुमनना दाखवावं, कारण की सुमन खरं तर खूपच इथे परेशान करायला लागली किंवा ती खूपच तिला त्रास होत आहे. मला वाटतं तिला एकदा दाखवून घ्यावं. तेव्हा अर्जुन आणि सायलीला मात्र इकडं टेन्शन आलेलं असतं की डॉक्टर श्रद्धा जर आली तर ती दोन मिनिटात ओळखेल की सुमन काकू सर्व काही हे नाटक करत आहे.
तेव्हा लगेच
अर्जुन इथे म्हणतो की हे बघ ना मी काय करतो, आम्ही डॉक्टर श्रद्धाच्या क्लिनिकच्या जवळच आहेत, आम्ही तिलाच घरी घेऊन येतो बघ, तू टेन्शन घेऊ नको. असं म्हणून खरं तर तो फोन ठेवतो आणि तो म्हणतो सायलीला की आपल्याला आता डॉक्टर श्रद्धाला तर कन्व्हिन्स करावंच लागेल.
आता दुसऱ्या बाजूला इकडे सचिन आणि श्रद्धा बोलत असतात. तितक्यातच आता सचिनला कॉल आलेला असतो.
कॅनडामध्ये बँकेत माझा मित्र आहे ना त्याचा कॉल आला, एकच मिनिट असं म्हणून तो खरं समोर येतो आणि म्हणतो काय आणखी एक महिना? आता हे खरं तर त्याचे नाटकच असतात. आता हे साक्षीने ऐकल्याबरोबर ती म्हणते काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? मात्र सचिन इथं न सांगण्याचे नाटकं करीत असतो. तो म्हणतो काही नाही काही नाही काही नाही प्रॉब्लेम, माझं मी बघतो. आता लगेच साक्षी म्हणते तुझा प्रॉब्लेम आणि माझा प्रॉब्लेम वेगळा आहे का, सांग ना मला, मी मदत करेल तुला.
सचिन इथे म्हणतो
अरे तुला म्हटलं नाही का माझ्या बँकेचा काहीतरी इश्यू आहे. तो म्हणतोय आणखी एक महिना जाईल. तेव्हा तो म्हणतो आता मी काय करू मला कळत नाही, कारण की माझा तिकडे घराचा ई एम आय पण आहे, इथले सर्व सर्व खर्च पण आहेत. तेव्हा साक्षी म्हणते मी मदत करते तुला, मी पैसे देते तुला, किती पाहिजे सांग मला. तो लगेच आता डायरेक्टच म्हणतो पाच लाख. आता साक्षी इथे म्हणते पाच लाख हे खूपच झाले रे, इथं जर मामा असते ना मी मदत केली असते, पण मात्र आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीत नाही. सचिन इथे मनातच विचार करतो आता मात्र मला त्या अस्मिताकडे जावंच लागेल,
तिला आता मस्का मारावाच लागेल, तिला घोळात तरी नेमकं कसं घ्यावं असाच विचार तो इथे करत असतो. आता इथे साक्षी म्हणत असते सॉरी खरंच माझ्याकडे आता पैसे नाहीत. सचिन म्हणतो हा ठीक आहे मी काहीतरी बघतो, माझं एक महत्त्वाचं काम आहे असं म्हणून खरं तर तो तिथून निघून गेलेला असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे
इकडे सायली आणि अर्जुन डॉक्टरकडे आलेले असतात. ते डॉक्टरला म्हणत असतात की तुम्हाला श्रद्धा डॉक्टरनी सर्व काही सांगितलं असेलच ना? तेव्हा ते म्हणतात हो हो मला सांगितलं आहे,
हां मला सर्व गोष्टीची कल्पना दिली आहे, पण तुम्ही जे काही मला हे करायला सांगताय ते मात्र
असं पेशंटविषयी खोटं बोलणं खरं तर मला पटत नाही आणि ते सांगणं देखील योग्य नाही. आता इथे सायली सांगत असते की अहो आम्हाला पण तुम्हाला हे सर्व काही सांगायला खरं अवघडच जातं आहे,
पण काय सांगणार तुम्हाला की सुमन काकूच्या जीवाला खरं तुम्ही जर खरं सांगितलं तर त्यांच्या जीवाला खरंच खूप धोका आहे, त्यासाठी सर्व काही आम्ही इथे सांगत आहोत. आता या दोघांचं म्हणणं खरं तर डॉक्टरांना पटलं असतं. त्या म्हणत असतात की ठीक आहे, मी तयार आहे, मात्र पुढे काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार. इथे डॉक्टर तयार झालेले असते. आता सर्वजण इथे किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. आता रविराज म्हणत असतात की मला डॉक्टर प्रियाने सर्व काही सांगितलं आहे की तुम्ही येणार आहे चेकअप करायला. तेव्हा आता रविराज सांगतात की तुम्हाला काय सांगू, सुमन ज्या अवस्थेत होती ना त्या अवस्थेत खरं तिला खूपच भयान त्रास झालेला आहे, त्यामुळे तिला आता इथे झटके वगैरे येतात आणि ती मधून अधून बडबड देखील काही पण करते. तेव्हा तेव्हा लगेच डॉक्टर म्हणते की हां, मला सायली आणि अर्जुननी थोडीफार कल्पना दिलेली आहे, आपल्याला आता सुमनला भेटायला जावं लागेल, तिला भेटल्याशिवाय मी खरं तर इथे काही सांगू शकत नाही. असं म्हणून खरं तर आता हे सर्वजण सुमनच्या रूममध्ये इथे आलेले असते. आता डॉक्टर खरं तर सुमनला म्हणत असते की तुम्ही बरे आहात ना? तेव्हा मात्र सुमनला इथे टेन्शन असतं की नेमकं आता बोलावं का. ती सायलीकडे बघते, सायली तिला इशाऱ्याने सांगत असते की सर्व काही ओके आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा मात्र इथे सुमन म्हणते हां मी ठीक आहे. आता डॉक्टर म्हणतात की मला सुमनशी एकटीशी बोलायचं आहे, त्यामुळे सर्वांनी तुम्ही बाहेर जावं, तुमची हरकत तर नसेल ना. तेव्हा मात्र नागराज ते म्हणतो की हां माझी हरकत आहे, कारण की तुम्ही सुमनला काही बाई प्रश्न विचारतात आणि तिला त्रास होईल, तिला सावरण्यासाठी कुणीतरी इथं हवं ना. तेव्हा ना रविराज इथे म्हणतात की प्रतिमा ह्याला सांग की आमच्यासोबत तू पण बाहेर यायचं. असं म्हटल्याबरोबर आता रविराज आणि सर्वच इथून निघतात. तेव्हा प्रतिमा देखील म्हणते की भाऊजी तुम्ही बाहेर चला. आता इथे नागराजला खरं तर इथे पर्यायच नसतो. आता इकडे सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात, सर्वजण आता वाट पाहत असतात की नेमकं डॉक्टर काय म्हणतील. आता डॉक्टरचं आणि सुमनचं बोलणं तर ह्यांनी दाखवलं नाही. आता डॉक्टर इथे खाली आलेले असतात तेव्हा रविराज विचारतात की सुमन कशी आहे. सुमन ताईला बसलेला धक्का खरं तर खूपच मोठा आहे, त्यामुळेच त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, म्हणूनच ह्यांना सर्व काही त्रास होत आहे, त्यांना म्हणूनच हे अटॅक वगैरे येत आहे. मी काही गोळ्या लिहून देते त्यांना, नक्कीच त्यांनी बरं वाटेल. जर या गोळ्याने काहीच फरक नाही पडला तर आपण त्यांची ट्रीटमेंट चेंज करू. आता लगेच नागराज इथे म्हणतो डॉक्टर म्हणजे सुमन बरी तरी केव्हा होईल. हे जे नाटकं बघा, तो इथे म्हणत असतो की मला खरं तर खूप टेन्शन आलं आहे सुमन सुमनचं. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात की याबाबत खरंच काही सांगू शकत नाही, कारण की हा मेंटल ट्रॉमा आहे. खरं तर वेगवेगळे पेशंट वेगवेगळ्या पद्धतीने याला डील करतात. आता ह्यांची ही अवस्था पाहून खरं तर मला वाटतच नाही की ह्या लवकर बऱ्या होतील. हे सर्व ऐकल्यानंतर नागराजला खरं इथे फार बरं वाटत असतं. या मेहपतला तर खरं मी सोडणारच नाही, माझ्या सुमनची अवस्था त्यांनी अशी केली, दादा तुझा देखील त्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न केला होता आणि माझा राग देखील आता सुमनवर त्यांनी काढला होता, त्याला मी अजिबातच सोडणार नाही. तेव्हा सायली इथे म्हणते की नागराज काका त्याला अटक केली आहे.
तितक्यात
आता डॉक्टर म्हणतात की ह्या गोळ्या त्यांना द्या आणि डॉक्टर तिथून निघून गेलेले असतात.
नागराज
नागराजच्या ह्या सर्व बोलण्यावर खरं तर प्रतिमाला आणि रविराजला देखील विश्वास नसतो, त्याचा सर्व हा ड्रामा आहे असंच त्यांना देखील इथे वाटतच असतं. आता इथे नागराज मनातच विचार करत असतो की म्हणजे आता डॉक्टरनीच कन्फर्म केलंय म्हटल्यानंतर ही काय आता लवकर बरी होत नाही आणि मला हिचा खरं तर आता धोकाच नाही.
आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहायला अजिबातच विसरू नका. आता पुढील भागात आपण खूपच असा मस्त असा ट्विस्ट पाहणार आहोत. आता इकडे खरं तर इथे प्रतिमा आणि रविराज बाहेर जाणार असावेत. आता इथे प्रतिमा म्हणत असते की सुमनपाशी कुणीतरी थांबायला हवं. तेव्हा मात्र नागराज इथे म्हणतो की मी थांबतो ना. तेव्हा मात्र सुमन आता इथे प्रतिमा म्हणते सुमनला, तुला भाऊजी थांबलेले चालतील का? लगेच आता सुमन पहिल्यांदा घाबरलेली असती, पण तिला ती परत आठवतं की सायली म्हणली होती की आपल्याला असा एक तरी पुरावा लवकरात लवकर नागराज विरुद्ध सापडला पाहिजे. आता त्यामुळेच ती या गोष्टीला खरं तयार असते की नागराज तिच्यापाशी थांबावं. आता खरं तर आता सुमन इथे पुरावा सापडते का स्वतःच अडकते हे देखील इथे पाहण्यासारखंच आहे. आता दुसरीकडे इथे सुभेदारांच्या घरी सचिन आलेला असतो. अस्मिताला म्हणत असतो की तू जर माझ्याशी बोलली नाही, नीट वागली नाही तर मी अन्न पाणी सगळं काही सोडून देईन. आता इथे अस्मिता काय करते आणि सायली आणि अर्जुन ह्याला घरात घेतात का नाही हे देखील पाहण्यासारखं आहे. आता सचिन खरं इथं खूप प्लॅन करून आलेला असतो, त्यामुळे नेमकं पुढे काय होतं हे देखील पाहण्यासारखंच आहे. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.